Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. हा आरोप आमदार अमोल मिटकरींनी केलाय. आज तुतारी गटाचा पराभव डोळ्यासमोर दिसत असताना जाणीवपूर्वक रोहित पवार यांच्याकडून बालिशपणासारखा प्रकार केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जाणीवपूर्वक बदनामी केली जात आहे. रोहित पवार यांच्याकडून काही व्हिडिओ व्हायरल होत असल्याचा आरोप आमदार अमोल मिटकरींनी केलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बारामती लोकसभेच्या उमेदवार सुनेत्रा वहिनी पवार यांचा विजय समोर उभा ठाकलेला असताना आणि तुतारी गटाचा पराभव डोळ्यासमोर दिसत असताना जाणीवपूर्वक रोहित पवार या व्यक्तीकडून काही व्हिडिओ त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून किंवा राष्ट्र तुतारी गटाच्या हँडलवरून व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जाणीवपूर्वक बदनामी केल्या जाते आहे की काही लोक त्यांनी बारामतीमध्ये आणली, त्यांना पगारावर काही पैसे दिले आणि त्यांना उपाशी ठेवलं आणि मीडियात अशा बातम्या चालत आहेत. माझं या निमित्तानं सांगणं आहे, असं दुष्कृत्य आणि हा बालिशपणा फक्त एकच व्यक्ती करू शकतो, ज्याचं नाव रोहित पवार आहे. कर्जत जामखेड परिसरातून बरीच लोक आज बारामतीमध्ये फिरतायत आणि जे यांनी भाडोत्री लोक आणून ठेवलेली आहेत, आपल्याच लोकांना फिरवायचं आणि जाणीवपूर्वक राष्ट्रवादीच्या नेत्याचा पराभव होईल असं चित्र निर्माण करायचं. मात्र अशा बालिश व्यक्तीच्या बालिशपणाला कधीही बारामतीकर भीक घालणार नाहीत. नक्कीच अशा दुष्कृत्यामुळे बारामती लोकसभेमध्ये सुनेत्रा वहिनींचा प- विजय निश्चित असेल. तुतारी गटाचं मात्र भविष्य काही खरं नसल्यामुळं शेवटी पैसे वाटून असे बालिश धंदे केल्याशिवाय रोहित पवारांकडे दुसरा कुठला उद्योग.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.